राकेश व सानिया यांचा विवाह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. लाखेनगर इचलकरंजी येथील अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेचे इचलकरंजी शहर अध्यक्ष तसेच माथाडी कामगार अध्यक्ष शांताराम लाखे यांचे चिरंजीव राकेश यांचा विवाह ची सौका सानिया यांच्याशी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या विवाह सोहळ्यास माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे, माजी नगराध्यक्षा सौ किशोरीताई आवाडे, इचलकरंजी जनता सह बँकेचे चेअरमन स्वप्नील दादा आवाडे व आमदार राहुल आवाडे साहेब आणि त्यांचे सहपरिवारासह यांनी उपस्थित राहून नववधूवरास शुभाशीर्वाद दिले. यावेळी काबाड कष्ट करणारे तसेच समाजसेवा करणारे शांताराम लाखे यांनी आपल्या चिरंजीव राकेश यांचा विवाह अगदी नियोजनबद्ध म्हणजे भव्य दिव्य मंडप उभारून व आकर्षक स्क्रीन सुद्धा लावली आहे. यासाठीच माजी आमदार प्रकाश अण्णा आवाडे तसेच अनेक मान्यवरांनी तोंड भरून कौतुक केलं. यावेळी सर्व उपस्थितमध्ये एकच हशा पिकला. यावेळी उपस्थितीमध्ये माजी आमदार राजू आवळे, तानाजी पवार, रवी रजपुते, कलागते साहेब, सदानंद दळवाई आणि त्यांच्या पत्नी दळवाई वहिनी, रवींद्र माने, प्रकाश दत्तवाडे, मुकुंद पवार, मारुती पाथरवट, आनंदराव नेमिष्ठे, श्रीरंग खवरे, धोंडीराम जावळे, नौशाद जावळे, नरसिंह पारीक, रवी जावळे, राजू बोंद्रे, रवी रजपुते, प्रताप लाखे, अशोक लाखे, सुखदेव माळकर, माथाडी कामगार असोसिएशन अध्यक्ष अशोक शिंदे, जॉनी सर, वसंत केटाळे, बंडा मुळीक, इम्रान मकानदार, नितेश पवार, राजेश रजपुते, प्रदीप मळके असे अनेक दिग्गज आमदार आणि आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष तसेच समाज बांधवमधील धनपाल जावळे, विठ्ठल जावळे, दीपक लाखे, शंकर लाखे, रंगराव लाखे, किसन लाखे, अशोक दगडू लाखे यांच्यासह अनेक मान्यवर तसेच सर्व माथाडी कामगार व नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. इचलकरंजीहून नितीन दबडे.
या लग्न सोहळ्याच्या उद्घाटन वेळापत्रक काढून दिल्याबद्दल सर्व उपस्थित त्याबद्दल तुम्हा सर्वांचं समाजातर्फे लाखे लाखे जावळे परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत. अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेचे कार्याध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे गटनेते धोंडरामजी जावळे साहेब यांचेही लाखे जावळे परिवारातर्फे मनपूर्वक सहर्ष स्वागत. मंडपाच्या बाहेर उपस्थित असणाऱ्या सर्व पै पाहुण्यांना, नातेवाईकांना विनंती आहे, लग्नाला सुरुवात होते आहे, आपण सर्वांनी मंडपामध्ये येण्याची कृपा करायची आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अक्षदा सर्वांना पोचल्या का? स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं रामो रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेगवती महाशूर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. राजा भीमुख रुक्मिणी नगरी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणवरानुपवरा कोणास म्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पणे रुक्मा पुत्र वडील त्यास पुसले कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. या कुंदेरुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करं प्रभुविधि दैवै सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा. कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. आली लंगटी समीप नवरा.
घेऊन यावा घरा, गणपत्य मधुपर्क पूजन करा, अंतर प्रकाशे धरा, दृष्टा दृष्ट दूरण करता दोघे करा नियोगी. वाजंत्री मंगलदान करणे कोर्या सदा मंगलम शुभमंगल.
इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार आदरणीय.